आपलं वाटोळं झालंय. हिंजवडीचं सगळं IT park पुण्यातून बाहेर चाललंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जवळपास 1.5 महिन्यांपूर्वी हे वक्तव्य केलं होतं. पावसामुळे पुण्याची जी वाईट अवस्था झाली होती ते पाहून अजित पवारांनी हे वक्तव्य केलं होतं. फक्त 15 वर्षांपूर्वीपर्यंत पुण्याची ओळख देशाचं IT hub अशी होती. मात्र गेल्या दशकभरात या क्षेत्रात बँगलोरनं पुण्याला मागे टाकलं. सध्या बँगलोरला भारताची सिलिकॉन व्हॅली असं म्हटलं जातं. आता IT क्षेत्रात जरी बँगलोरनं पुण्याला मागे टाकलं असलं तरी इतके वर्ष उद्योगस्नेही राज्य म्हणून महाराष्ट्राचा पहिला नंबर कायम होता. देशातल्या परकीय गुंतवणुकीत कायमच सर्वाधिक वाटा हा महाराष्ट्राचा असायचा. मात्र आता यात सुद्धा महाराष्ट्रानं आपला पहिला नंबर गमावलाय. देशातल्या परकीय गुंतवणुकीच्या ताज्या आकडेवारीनुसार महाराष्ट्राची पहिल्या स्थानावरून घसरण झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या 5 वर्षात पहिल्यांदाच महाराष्ट्राला आपला पहिला नंबर गमवावा लागला. परकीय गुंतवणुकीबाबतची ही लेटेस्ट आकडेवारी काय आहे? महाराष्ट्राची पहिल्या स्थानावरून घसरण कशी झाली? परकीय गुंतवणुकीसाठी देशातली टॉप 5 राज्य कोणती? या मागची कारणं काय आहेत? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी देशातल्या परकीय गुंतवणुकीबाबत जी लेटेस्ट आकडेवारी समोर आली ती काय आहे ते पाहूया. केंद्र सरकारच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Department for Promotion of Industry and Internal ट्रेडनं नुकतीच एक आकडेवारी जाहीर केली. ही आकडेवारी 2025-26 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीची आहे. या आकडेवारीनुसार या वर्षाच्या एप्रिल ते जून या 3 महिन्यात भारतातली थेट परकीय गुंतवणूक 15% वाढून 18.62 बिलियन अमेरिकन डॉलर्स एवढी झाली. यात 5.61 बिलियन डॉलर्ससह सगळ्यात मोठा वाटा अमेरिकेचा आहे. गेल्या वर्षी याच काळात अमेरिकेतून भारतात 1.5 बिलियन डॉलर्सची थेट गुंतवणूक आली होती. त्यामुळं फक्त एका वर्षात अमेरिकेतून येणाऱ्या गुंतवणुकीत प्रचंड वाढ झाल्याचं दिसून आलंय. अमेरिकेनंतर भारतातल्या परकीय गुंतवणुकीत सिंगापूर 4.59 बिलियन डॉलर्ससह दुसऱ्या क्रमांकावर आहे. मॉरिशस 2.08 बिलियन डॉलर्ससह तिसऱ्या क्रमांकावर, सायप्रस 1.1 बिलियन डॉलर्ससह चौथ्या क्रमांकावर, UAE 1 billion डॉलर्ससह पाचव्या क्रमांकावर, केमन आयलंड्स 676 मिलियन डॉलर्ससह सहाव्या क्रमांकावर, नेदरलँड 667 मिलियन डॉलर्ससह सातव्या क्रमांकावर, जपान 551 मिलियन डॉलर्ससह आठव्या क्रमांकावर आणि जर्मनी 191 मिलियन डॉलर्सच्या गुंतवणुकीसह नवव्या क्रमांकावर आहे. आता ही गुंतवणूक देशातल्या कोणकोणत्या राज्यांमध्ये किती प्रमाणात झाली ते पाहू. या आकडेवारीनुसार देशातल्या परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्रानं आपलं पहिलं स्थान गमावलं असून हे स्थान आता शेजारच्या Karnataka राज्यानं मिळवलंय. या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत Karnataka त 5.69 मिलियन डॉलर्स म्हणजेच 50,107 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली. तर याच काळात महाराष्ट्रात 5.36 बिलियन डॉलर्स म्हणजेच 47,341 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली.
तिसऱ्या क्रमांकावर तमिळनाडू आहे. तिथं 2.67 बिलियन डॉलर्स म्हणजेच 23,582 कोटी रुपये एवढी गुंतवणूक झाली आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राचा स्पर्धक राहिलेला गुजरात या लिस्टमध्ये चौथ्या स्थानावर आहे. गुजरातमध्ये 1.2 बिलियन डॉलर्स म्हणजेच 10,599 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. पाचव्या क्रमांकावर असलेल्या हरियाणात 9,098 कोटी रुपये, दिल्लीमध्ये 8,832 कोटी रुपये आणि तेलंगणात 3,488 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. याचाच अर्थ हा की देशात आलेल्या एकूण थेट परकीय गुंतवणुकीपैकी 50%पेक्षा अधिक गुंतवणूक Karnataka आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्येच आली आहे. त्यातही Karnataka त महाराष्ट्रापेक्षा जवळपास 3,000 कोटी रुपयांची अधिकची गुंतवणूक आली आहे. जर आपण गेल्या 5 वर्षांच्या आकडेवारीवर नजर टाकली तर थेट परकीय गुंतवणुकीत देशात महाराष्ट्राचा कायमच पहिला क्रमांक राहिलाय. या काळात Karnataka नं महाराष्ट्राला चॅलेंज नक्कीच केलं, मात्र तो महाराष्ट्राला मागे टाकू शकला नव्हता. पण या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत Karnataka नं पहिल्यांदाच महाराष्ट्राला मागे टाकलंय. गेल्या वर्षी म्हणजेच 2024-25 या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात एकूण 1,64,875 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली होती. या काळात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या Karnataka त फक्त 56,030 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली. म्हणजेच गेल्या वर्षी महाराष्ट्रात Karnataka पेक्षा जवळपास तिप्पट परकीय गुंतवणूक झाली होती. 2023-24च्या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात 1,25,101 कोटी रुपये तर Karnataka त 54,427 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली होती. त्याआधी 2022-23 या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात 1,18,422 कोटी रुपये तर Karnataka त 83,628 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली. म्हणजेच परकीय गुंतवणुकीत गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रानं Karnataka वर प्रत्येक वेळी मोठी लीड मिळवली आहे. मात्र या वर्षाच्या पहिल्या तिमाहीत Karnataka नं महाराष्ट्राचं पहिलं स्थान हिसकावून घेतलंय. आता यामागची कारणं काय सांगितली जात आहेत ते आपण पाहूया. Karnataka नं थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राला मागे टाकण्याचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे राज्यात टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनसाठी पूरक अशी इकोसिस्टीम तयार झाली आहे. बँगलोरला देशाची सिलिकॉन व्हॅली म्हणतात. तिथं 400हून अधिक फॉर्च्यून 500 कंपन्यांचे रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटर्स आहेत. यामुळं IT आणि सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात हे राज्य मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणुकीला आकर्षित करतं. इनोव्हेशनच्या क्षेत्रात Karnataka भारतात पहिल्या क्रमांकावर आहे. या क्षेत्रातल्या देशाच्या एकूण निर्यातीपैकी 20% वाटा एकट्या Karnataka चा आहे. तर एरोस्पेस क्षेत्रातल्या निर्यातीत Karnataka चा वाटा तब्बल 65% एवढा आहे. देशातल्या एकूण IT एक्सपोर्टमध्ये Karnataka चा वाटा 42%. Karnataka त 14,000हून अधिक स्टार्टअप्स आणि 45 युनिकॉर्न कंपन्या आहेत. यामुळं भारतात गुंतवणुकीसाठी हे राज्य आयडियल डेस्टिनेशन बनत चाललंय. Karnataka नं गेल्या काही वर्षात स्वतःला भारताचं सेमीकंडक्टर हब म्हणून प्रोजेक्ट केलंय. राज्यात 23,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी मिळाली. यामध्ये लॅम्ब रिसर्च कॉर्पोरेशन सारख्या जागतिक कंपन्यांच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट प्रकल्पांचा समावेश आहे.
तसंच गेल्या काही वर्षात Karnataka सरकारनं राज्यात बिझनेस फ्रेंडली धोरणं राबवणं सुरू केलंय. Invest Karnataka 2025 अंतर्गत आता राज्यातल्या प्रकल्पांना जलद मंजुरी मिळू लागली आहे. तसंच नोकरशाहीकडून येणारे अडथळेही कमी झालेत. सरकारच्या या धोरणांमुळे गुंतवणूकदारांचा कर्नाटकवरचा विश्वास वाढला असल्याचं दिसून येत आहे. तसं पाहिलं तर परकीय गुंतवणुकीत गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रानं देशातला आपला पहिला क्रमांक कायम राखलाय. पण या वर्षाच्या पहिल्या तिमाहीत कर्नाटकनं महाराष्ट्राला धक्का देत पहिलं स्थान मिळवलं. सध्या हा फरक 3000 कोटी रुपयांचा आहे. आता वर्षभरात महाराष्ट्र हा फरक भरून काढतो का आणि वर्षाच्या शेवटी थेट परकीय गुंतवणुकीतलं देशातलं आपलं पहिलं स्थान कायम ठेवतो का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं? परकीय गुंतवणुकीत कर्नाटकनं महाराष्ट्राला मागे टाकण्यामागचं कारण काय असावं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.